टंचाई सदृश परिस्थितीच्या अनुषंगाने मंगळवेढा व सांगोला तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणेने प्रत्येक गावातील पाणी व चारा टंचाईचा सूक्ष्म आराखडा तात्काळ तयार करावा. टंचाईच्या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रत्येक शासकीय यंत्रणेने अत्यंत जबाबदारीपूर्वक काम करून टंचाई प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात मंगळवेढा व सांगोला तालुक्यातील टंचाईच्या परिस्थितीची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, मंगळवेढा उपविभागीय अधिकारी अमित माळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुधन अधिकारी डॉक्टर नवनाथ नरळे, जिल्हा जलसंधारण अधिकारी दयासागर दामा, मंगळवेढा तहसीलदार मदन जाधव, सांगोला तहसीलदार संतोष कणसे यांच्यासह संबंधित तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी, पशुधन विकास अधिकारी व अन्य संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, माहे फेब्रुवारी ते माहे जून 2024 अखेरपर्यंतचा टंचाई आराखडा महिनानिहाय तयार करत असताना गावनिहाय आवश्यक टँकरची संख्या, गावनिहाय पशुधन संख्या व त्यांना आवश्यक असलेला चारा उपलब्धता याविषयी सूक्ष्म नियोजन तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तालुका पशुधन अधिकारी यांनी परस्परात योग्य समन्वय ठेवून करावी. तसेच उपविभागीय अधिकारी यांनी या अनुषंगाने तालुका स्तरावर स्वतंत्र बैठका घ्याव्यात व पुढील 15 दिवसात दोन्ही तालुक्यांचा टंचाईचा सूक्ष्म आराखडा गावनिहाय सादर करावा. या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून सर्व संबंधित यंत्रणांनी अत्यंत काटेकोरपणे नियोजन करून टंचाई प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवून नागरिकांना पाणी, काम व जनावरांना चारा उपलब्ध करावा, असे निर्देश त्यांनी दिले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.